नमस्कार मंडळी, पुस्तक दिनाच्या सर्वांना शुभेच्छा. पुस्तक म्हटलं ना की असं वाटतं की पुस्तक म्हणजे ज्ञानाचं भांडारच आहे. पुस्तकातून आपण खूप काही शिकतो, पुस्तकं आपल्याला खूप काही शिकवतात, खूप गोष्टींचा अनुभव पण देतात जे आपल्याला प्रत्यक्षात आयुष्यात कदाचित घेतला नसेल तो आपण वाचून पुस्तकातनं, आणि काय आता तर ऑडिओ बुक्स पण आहेत, त्यामुळे ऐकून आपण त्याचा अनुभव घेतलेला असतो. आज अशाच एका पुस्तकाबद्दल आपण जाणून घेणार आहोत, न पाठवलेलं पत्र. तर न पाठवलेलं पत्र हे पुस्तक आहे ना, हे खरंच आयुष्यात केव्हाही आपल्याला मार्गदर्शन देणारं असंच आहे. महात्रया राव यांनी हे लिहिलेलं अनपोस्टेड लेटर हे इंग्लिशमधलं पुस्तक होतं, त्याचा हा अनुवाद आहे हेमलता अंतरकर यांनी केलेला आहे. हा अनुवाद म्हणजे हे जे त्यांनी अनुवाद केलेलं पुस्तक आहे हे मंजूळ पब्लिकेशन हाऊस पुणे यांनी 2012मध्ये पहिल्यांदा आवृत्ती बाहेर काढली आणि हे पुस्तक ई-बुक या स्वरूपात सुद्धा उपलब्ध आहे. या पुस्तकात लहान लहान कथा आहेत, त्यातून वेगवेगळ्या अर्थांच्या गोष्टी आणि विचार हे मांडलेले आहेत. जीवनात विविध तत्वे आपण फॉलो करत असतो आणि ही जी जीवनातली तत्व तसं म्हटलं तर खूप असं मोठं काहीतरी वाटतं, पण ते साध्या सोप्या सरळ भाषेत आणि साध्या शब्दांमध्ये या पुस्तकात सांगितलेलं आहे. पुस्तक वाचताना ते आपल्याशी खूप रिलेट होतं आणि जे आपण काही वाचतोय ते आपल्या बाबतीतही कधीतरी घडलेलं आहे हे सुद्धा जाणवतं. या पुस्तकात असं म्हटलं आहे की कोणीही परिपूर्ण कधी नसतो, सुधारणा करण्यासाठी आणि सुधारणा होण्यासाठी अपरंपार वाव हा आपल्याला नेहमीच असतो आणि निर्णय घेताना तो नेहमी विचारपूर्वक घ्यायला हवा, घाई गडबडीत आपण निर्णय घेऊ नये. 10 मिनिटे लवकर हा नियम, हा तणाव आपल्याला जर नको असेल तर तणावासंबंधी त्याच्या समस्यांवर उपाय या अर्थाने, म्हणजे हे रामबाण औषध आहे 10 मिनिटे लवकर, हे असं या पुस्तकात म्हटलेलं आहे. पुस्तकात असंही म्हटलं आहे की तुमच्यापाशी सर्वच उत्तरं नसली तरी काहीही बिघडत नाही. महत्त्व कशाला आहे तर तुमच्यापाशी योग्य प्रश्न आहेत का. परिवर्तनावर देखरेख ठेवली आणि परिवर्तन खरं तर दीर्घकाळ जर आपण टिकवून ठेवलं तर त्याचं संस्कृतीत परिवर्तन होऊ शकतं. परिवर्तन हे आव्हान नसतं तर त्या परिवर्तनाचं संस्कृतीत रूपांतर होणं हे खरं तर आव्हान असतं.
पाप हे कृतीमध्ये नसून ते त्या कृतीमागच्या हेतूमध्ये असतं आणि ह्या दृष्टिकोनातून आपण जगाकडे पाहत असलो तरी आपण ही जाणीव नेहमीच बाळगली पाहिजे की जग मात्र आपल्याला कृतीवरून आजमावत असतं किंवा आपलं मूल्यमापन हे करत असतात. आपले हेतू जग लक्षात घेईलच असं नाही, हे आपण आपल्या मनाशी ठाम बाळगलं पाहिजे. पुस्तकात विविध वाक्य आहेत की जी आपल्याला आपल्या आयुष्यात मार्गदर्शक नक्कीच ठरू शकतात. पुस्तकात असं म्हटलं आहे की आयुष्यानं पाठवलं आहे एक शिक्षक जो अनुभवाचा वेश घेऊन आपल्या बाजूला फिरकत असतो. आज हा ह्याचा तुम्हाला उपहार आहे. आजचा दिवस हा आपल्याला उपहार आहे. शिखराकडे नेणारा मार्ग हा कधीच सोपा नसतो. आयुष्य लांबणीवर टाकू नका. मृत्यू लांबणीवर आपण टाकू शकणार नाही आहोत. त्यामुळे आयुष्य हे लांबणीवर न टाकता आपण ते जगूया, लोकांच्या पुढे जाऊया, त्यांचं उकटं काढत नको बसूया आपण. म्हणजे लोकांचं उणं काढत बसण्यापेक्षा आपण आपलं आयुष्य जगूया. मृत्यू आपण लांबणीवर टाकू शकणार नाही आहोत, तेव्हा आपल्याला आयुष्य जे लिमिटेड आहे, मर्यादित आहे, ते आनंदाने आणि सुखासमाधानाने जगूया असं हे पुस्तक सांगतं. आयुष्यात आपल्याला ज्या गोष्टींना तोंड द्यावं लागतंय त्याला तोंड हे द्यावंच लागणार आहे, म्हणजे आपण ते टाळू शकणार नाही आहोत. उशिरा आपण त्याला तोंड देण्यापेक्षा आपण लवकरच त्याला सामोरे जाऊया. समस्या लांबणीवर टाकण्यापेक्षा त्याला आपण धडकूया, त्याला आपण तोंड देऊया, तरच त्यातनं आपल्याला मार्ग काढणं जास्त योग्य होईल. एक तर असं करूया की आपण निष्ठापूर्वक करूया, म्हणजे जे काही आपण करणार आहोत ते निष्ठापूर्वक करूया, अदलमदलं असं काहीही नको. तुमची कार्यशक्ती ही आपण वाढवली पाहिजे, त्याचप्रमाणे आपली कार्यक्षमताही वाढवली पाहिजे, तीच आपल्याला प्रगतीकडे किंवा सुखाकडे नेणार आहे हे लक्षात घ्यायला हवं. सुखाकडे नेणारा मार्ग खरं तर असा काही नसतो, सुख हाच खरं तर मार्ग आहे. जीवनाची भाषा आहे की मला शक्य आहे. आपण नेहमी आपलं घोषवाक्य ठेवावं की मला नक्की शक्य आहे. तेव्हा आपण नेतृत्व करण्यासाठी जन्माला आलो आहोत. आपण आपल्याला जो वारसा मिळाला आहे तो आपण पुढे चालवूया आणि आपण जगात आपण आपलं आयुष्य साजरं करूया आणि आपलं आयुष्य हे आपल्याला साजेसं असं जगूया. तर असा हा उद्बोधक ज्ञानग्रंथ जो आहे ना, ते विविध वाक्य असं देतात त्यातनं की जे आपल्याला प्रेरणादायी ठरतात. मला असं वाटतं कधी जर आपल्याला वाटलं की आता आपण काय करावं किंवा मला याच्यातनं उत्तर मिळत नाही आहे, तर हे पुस्तक नक्की कुठलंही पान उघडावं, आपल्याला आपल्या प्रश्नाचं उत्तर नक्की मिळेल. तर असा हा उद्बोधक ज्ञानग्रंथ आहे. पुस्तक आपल्याला बरंच काही जे शिकवत असतात तसंच बरंच काही शिकवणारं हे पुस्तक आहे, न पाठवलेलं पत्र.
जरूर तुम्हीही हे वाचावं असं मला वाटतं. कोणत्याही मनस्थितीत असलो तर आणि हे पुस्तक वाचलं तरी आपल्या मनाला नक्की समाधान मिळेल, मनाच्या प्रश्नांची आपल्याला उत्तरं पण मिळतील.
पुस्तकाने मला काय दिले? त्याच्यासोबत हसण्याचा आनंद दिला. मैत्री करून मैत्रीचा हात दिला. एकटेपणा घालवण्याचा मंत्र दिला. अखंड वाचण्याचा छंद दिला. पुस्तकाने मला काय दिले? पुस्तकाने मला आत्मविश्वास दिला. कायम साथ देणारा मित्र दिला. आत्मनिर्भर होण्याचे बळ दिले. आयुष्य जगण्याचे गुपित दिले. पुस्तकाने मला काय दिले? संकटांना भिडण्याचे सामर्थ्य दिले. साथ न सोडण्याचे वचन दिले. माणूस म्हणून जगण्याचे शिक्षण दिले. त्याच्यासह माणसं वाचण्याचेही धडे दिले. पुस्तकाने मला काय दिले? परिघाबाहेर पाहण्याची दृष्टी दिली. वास्तव स्वीकारण्याची हिंमत दिली. वाचक म्हणून मिरवण्याचे श्रेय दिले. साहित्यात रमण्याचे समाधान दिले. हे पुस्तका, तू मला काय नाही दिले? वाचक ते लेखक ही अनोखी ओळख दिली.
तर मंडळी, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. आवडला असेल तर लाईक करा, इतरांना शेअर करा. आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा ही विनंती. आणि आज आता इथेच थांबूया. भेटूया पुन्हा नवीन भागात नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.